आता परिवर्तन संस्थेनं बनवलेल्या 16व्या लोकसभेतील 543 मतदारसंघातील येत्या 5 वर्षातील एकूण 571 खासदारांचं रिपोर्ट कार्ड बनलेलं आहे आणि या कार्डमध्ये खासदारांनी लोकसभेतील कामकाजाविषयीची माहिती दिली आहे आणि लोकसभेत सर्वाधिक प्रश्न मांडणाऱ्या 5 खासदारांमध्ये राष्ट्रवादीचे 3 खासदार असून त्यात सुप्रिया सुळे, धनंजय महाडिक, विजयसिंह मोहिते पाटील आणि काँग्रेसचे राजीव सातव आणि शिवसेनेचे आढळराव पाटील यांचा समावेश आहे. खासदार निधीचा सर्वाधिक वापर करणाऱ्या खासदारांमध्ये किरीट सोमय्या यांचं नाव आघाडीवर आहे आणि देशातील एकूण 65 खासदारांनी गेल्या 5 वर्षात एकही प्रश्न विचारलेला नाही. यामध्ये महाराष्ट्राचे 4 खासदार आहेत. देशातील खासदारांनी गेल्या 5 वर्षात एकाही चर्चेत सहभाग घेतलेला नाही. यात महाराष्ट्रातले 3 खासदार आहेत. तर 420 खासदारांनी गेल्या 5 वर्षात स्वतंत्रपणे एकही विधेयक मांडलेलं नाही. यामध्ये महाराष्ट्रातील 27 खासदारांचा समावेश आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.